श्री साई गुरुमतिमंद निवासी शाळा जलालखेडा येथे शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. जलालखेडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय श्री तुषार चव्हाण सर यांनी शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मार्गदर्शन केले. यामध्ये ठाणेदार साहेबांनी शाळेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांसोबत चर्चा घडवून आणली आणि विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी माहिती सांगितली. शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी कोणकोणत्या गोष्टीचा त्याग केला आणि त्यांनी कोणत्या गोष्टी हस्तगत केल्या याविषयी माहिती दिली. माझे दिव्यांग विद्यार्थी, बालकलाकार विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांची वेशभूषा करून कार्यक्रमाचा आनंद वाढवला. ठाणेदार श्री चव्हाण साहेब यांनी शाळेच्या सुविधा आणि शाळेच्या सुरक्षाबाबत माहिती विचारली. शिवजयंतीनिमित्त शिव भाकरे बजरंग दल यांनी शिवगर्जना दिली. त्यांचे सहकारी सुद्धा या शिवगर्जनेला उपस्थित होते. तसेच शाळेच्या परिसरातील नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या प्रतिसादाने उपस्थित होते. ठाणेदार साहेबांनी विशेष करून शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी स्वीटी शेळके यांना शाळेतील विद्यार्थ्यांची योग्य पद्धतीने काळजी घ्यावी असे सांगितले. विद्यार्थ्यांची त्यांनी स्वतःची काळजी स्वतः कशी घ्यायची याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला उपस्थित जलालखेडा पोलीस स्टेशनचे पोशी श्री कांडलकर सर यांनी विद्यार्थ्याचे कौतुक केले. या कार्यक्रमाला उपस्थित माझे सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.